जसं काय Sanjay Raut यांना सगळ्यांचे कपडे काढण्याचा अधिकार आहे. भाजप नेत्याचा हल्लाबोल. कोणताही पुरावा नसताना कोणावरही बोलायचं, जसं काय त्यांना अधिकारच दिला आहे कोणाचेही कपडे काढ. त्यामुळे कोणावरही बोलायचं, कोणाचंही जीवन बदनाम करायचं हा Sanjay Raut यांचा उद्योग झाला आहे, अशी टीका भाजप खासदाराने केली आहे. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या पत्नी डॉक्टर मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यात मुंबईतील मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट कोर्टाने गुरुवारी आदेश दिला आहे. या आदेशानुसार खासदार Sanjay Raut यांना मानहानीच्या खटल्यात मुंबई माझगाव येथील महानगर दंडाधिकारी न्यायालयाने गुरुवारी दोषी ठरवीत 15 दिवसांच्या साध्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. तसेच 25,000 रुपयांचा दंड भरण्याचाही आदेश दिला आहे. Sanjay Raut यांना भारतीय दंड संहितेच्या कलम 500 अंतर्गत मानहानीच्या आरोपाखाली दोषी ठरवण्यात आले आहे. यानंतर Sanjay Raut हे कोर्टासह सरकारवर ताशेरे ओढत आहेत. यावर भाजप खासदार अनिल बोंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सकाळी 9 वाजता घेण्यात येणाऱ्या पत्रकार परिषदेत कोणाची तरी बदनामी करायची हा Sanjay Raut यांचा अजेंडा आहे. आता त्यांनी कोर्टावर टीका करताना संघप्रणित कोर्ट म्हटलं तर रखेल असा शब्द वापरला. इतकंच नाही तर 15 वर्ष शिक्षा झाली तरी चालेल अशी राऊतांची इच्छा आहे. त्यांच्या 1.5-2 वर्षांच्या पत्रकार परिषदेवर अब्रूनुकसानीचे दावा टाकले तर Sanjay Raut 15 वर्ष जेलमध्ये जातील आणि त्यांची इच्छा.